रहिमतपूर हे ठिकाण शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कायमच पुढे राहिलं आहे आणि या क्षेत्रातील एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रहिमतपूर येथील हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय. या संस्थेने महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय शहरी प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त करून घेतला आहे, ज्यामुळे संपूर्ण रहिमतपूरचा गौरव वाढला आहे. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयाची स्थापना. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयाची स्थापना तेरा जानेवारी एकोणीसशे बावन्न साली झाली. या ग्रंथालयाची संस्थापिका कैलासवासी सौ आशाताई पुरुषोत्तम देशपांडे होत्या. त्या काळात शिक्षणाच्या आणि वाचनाच्या सोयीसुविधा खूपच कमी होत्या, विशेषतः ग्रामीण भागात. परंतु आशाताईंच्या अथक प्रयत्नातून आणि दृढ इच्छाशक्तीमुळे हे वाचनालय उभं राहिलं. त्यांनी वाड्यावस्त्यांवर जाऊन ग्रंथ गोळा केले आणि एका छोट्याशा उपक्रमाने सुरुवात केली. आज हे ग्रंथालय एक मोठा वटवृक्ष बनले आहे आणि याचा श्रेय आशाताईंच्या पुढाकारासोबतच वर्तमान अध्यक्ष सुनील माने भैयासाहेब यांच्या अथक प्रयत्नांना जाते. ग्रंथालयाचा विकास. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयाचा विकास एका साध्या वाचनालयापासून एका अत्याधुनिक आणि सुसज्ज संस्थेमध्ये झाला आहे. बावीस एप्रिल दोन हजार एकोणीसपासून रहिमतपूर नगर परिषदेला हिंदनगर वाचनालय हिंद वाचनालय वर्ग करण्यात आले आहे. ग्रंथालयात आज सर्व प्रकारच्या आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. या ग्रंथालयात उत्तम आणि सुसज्ज अभ्यासिका आहे, जिथे विविध स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना आवश्यक ती सर्व साधने उपलब्ध आहेत. तसेच फ्रेंच, जर्मन, जपानी भाषा शिकण्यासाठी आणि ऑनलाईन, ऑफलाईन प्रशिक्षणासाठी खास विभाग आहे. या ग्रंथालयात U P S C, M P S C, J E E, NEET तसेच वकील, डॉक्टर, इंजिनियर, परिचारिका अशा विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी लागणारे ग्रंथ उपलब्ध आहेत. बालवर्ग, पुरुष, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि संदर्भ विभाग स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत, ज्यामुळे प्रत्येक वयोगटासाठी आणि वर्गासाठी आवश्यक ती साधने उपलब्ध होतात. कार्य आणि उपक्रम. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय केवळ वाचनाच्या सुविधांसाठीच नाही, तर या ग्रंथालयात विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रम देखील राबवले जातात. सॉफ्टवेअर सुविधा, स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, डिक्शन रूम आणि सेमिनार हॉल यासारख्या सुविधांच्या मदतीने विद्यार्थ्यांना आवश्यक ती शैक्षणिक आणि व्यावसायिक मदत मिळते. ग्रंथालयात विविध साहित्यिकांच्या जयंती आणि पुण्यतिथी, वाचक व्यासपीठ, दिवाळी अंक प्रदर्शन, ग्रंथ प्रदर्शन, बालवाचक, ज्येष्ठ वाचक, उत्कृष्ट वाचक पुरस्कार असे अनेक उपक्रम राबवले जातात. याशिवाय स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन, प्रकट मुलाखत आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचाही मोठ्या प्रमाणात आयोजन केले जाते. भविष्यातील योजना. भविष्यात हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयाच्या माध्यमातून आणखी काही महत्त्वाचे उपक्रम राबवण्याचा मानस आहे. फिरते ग्रंथालय सुविधा, ई लायब्ररी, मोबाईल सुविधा या योजनांचा समावेश आहे. या माध्यमातून ग्रंथालयाची सेवा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आहे. पुरस्कार आणि सन्मान.
हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयाने मिळवलेल्या राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कारामुळे संपूर्ण राज्यभरात या ग्रंथालयाचे नाव प्रसिद्ध झाले आहे. या पुरस्काराबद्दल ग्रंथालयाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे आणि यामुळे रहिमतपूरच्या जनतेतही अभिमानाची भावना निर्माण झाली आहे. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयाची ही यशोगाथा एक प्रेरणादायी कथा आहे, जी दर्शवते एक की समाजाच्या एकत्रित प्रयत्नांनी, दृढ इच्छाशक्तीने आणि एकाग्रतेने कोणतीही गोष्ट शक्य आहे. आशाताई देशपांडे यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या या ग्रंथालयाने आज महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट आणि आदर्श ग्रंथालय म्हणून आपले स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या कार्यामुळे केवळ रहिमतपूरच नव्हे तर संपूर्ण राज्यातील वाचन संस्कृतीला नवा आयाम मिळाला आहे. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयाचे हे यश समाजाच्या उन्नतीसाठी एक अनमोल योगदान आहे आणि भविष्यातही या ग्रंथालयाने आणखी मोठ्या उंचीवर पोहोचावे अशीच इच्छा आहे. अविनाश कदम, संवर्धक, हिंदनगर वाचनालय रहिमतपूर व Saptatara News Koregaon.
स्वर्गीय आशाताई देशपांडे असतील, गजानन बेगमपुरे असतील, नवाते असतील, अरविंद नेरकर आणि ताराबाई टंगसाळे ही एकोणीसशे अठ्ठावन्न साली सत्तावन्न अठ्ठावन्नमध्ये ह्यांनी वाचनालयाची संकल्पना रा मा रहिमतपूरमध्ये राबवली. एकोणीसशे सत्तावन्न साली ह्या वाचनालयाची निर्मिती झाली. एकोणीसशे बावन्न साली वाचनालयाला रितसर मान्यता मिळाली. आज महाराष्ट्राचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार ग्रंथालयाला रहिमतपूरच्या मिळाला. याचा संपूर्ण रहिमतपूरकरांना अभिमान, आम्हाला सगळ्यांना खूप मोठा अभिमान आहे. या ठिकाणी वाचनालय अविरत सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत कामात सुरू असतं. अनेक वाचक, त्याचबरोबर M P S C library या ठिकाणी सुरू आहे. जवळपास पन्नास ते साठ मुलं या ठिकाणी M P S C U P S सीचा अभ्यास करतात. आमची भविष्यातली संकल्पना या ठिकाणी आहे की एक अधिकाऱ्यांचं गाव झालं पाहिजे. वाचन संस्कृती जी लोप पावलेली आहे ती मोठ्या प्रमाणात वाढली पाहिजे. त्यासाठी या परिसरामध्ये आमच्या भविष्यातल्या योजना आहेत की फिरतं वाचनालय जो रहिमतपूर परिसर आहे, म्हणजे त्या ठिकाणी आमच्या सर्व संचालक मंडळ असतील, ट्रस्टी असतील, यांनी निर्णय घेतलेला आहे की रहिमतपूरच्या हिंद वाचनाच्या माध्यमातून एक फिरतं वाचनाची गाडी सुरू करायची आणि ती गाडी प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक गावामध्ये पोचली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाचन संस्कृती कशी वाढेल, जी संस्कृती लोप पावले त्या त्या संस्कृतीला बळ देण्याचं काम या ठिकाणी आम्ही निश्चित भविष्यामध्ये करू.
नमस्कार. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय यांना पुरस्कार राज्य शासनाचा नुकताच डिक्लेअर झाला. त्यामध्ये रहिमतपूर हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय यांना राज्य शासनाचा सर्वात उत्कृष्ट ग्रंथालय हा पुरस्कार मिळाला. आणि हा पुरस्कार मिळवत असताना सुरुवातीपासून सांगायचं झालं तर बहात्तर वर्षापूर्वी डॉक्टर अण्णा देशपांडे व आशाताई देशपांडे यांनी ही वाचनालयाची स्थापना केली. परंतु पूर्वीच्या काळात आणि आत्ताच्या काळामध्ये खूप बदल झालेला आहे आणि ह्या वाचनालयाची निर्मिती होत असताना बरेचसे संकटं आली. त्यामध्ये व इमारतीचा असेल प्रश्न, पुस्तकांचा प्रश्न असेल आणि आर्थिक इतर गोष्टींचाही प्रश्न असेल. परंतु दिलीप देशपांडे, डॉक्टर दिलीप देशपांडे यांनी आम्हाला एक विनंती केली की हे वाचनालय नगरपालिकेकडं वर्ग करून घ्यावं. परंतु काही कायदेशीर गोष्टीच्या बाबी पूर्तता करण्यात वेळ गेला आणि एक चार वर्षापूर्वी ग्रंथालय रहिमतपूर नगरपालिकेकडं वर्ग करण्याचा प्रस्ताव आम्ही पाठवला. परंतु सन्माननीय सुनील माने भैयासाहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली रहिमतपूर नगरपालिकेच्या जे अजितदादा सभागृहामध्ये हिंदनगर वाचनालयाची स्थापना केली. ही स्थापना करत असताना या स्थापनेमध्ये अशी चांगल्या चांगल्या गोष्टीची संकल्पना आम्ही उराशी बाळगून आणि रहिमतपूरमध्ये चांगले विद्यार्थी घडावे, वाचन संस्कृती वाढावी, अधिकाऱ्यांचं गाव घडावं अशा दृष्टीनं आम्ही सर्व आमचे सहकारी असतील यांनी सर्वांनी प्रयत्न करून खरं तर मनापासून रहिमतपूर नगरीतल्या सर्व नागरिकांचं आभार मानले पाहिजेत. कारण ही वाचन संस्कृती वाढीसाठी रहिमतपूरमधील सर्व विद्यार्थी असतील, U P C M P सीचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत इथं असतात. आणि त्याचबरोबर आपले ग्रंथपाल असतील, सहाय्यक ग्रंथपाल असतील यांचीही खूप मोठी शक्ती या ठिकाणी आणि खरोखर प्रामाणिकपणे काम करत असतात. तसे आमचे दोन्ही वाचक सभासद असतील किंवा संस्थापक संस्थापक बॉडी असेल यांचंही खूप मोलाचं सहकार्य असतं. इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्ही रहिमतपूर नगरपालिकेचं ग्रंथालय व वाचनालय हे महाराष्ट्रातलं रोल मॉडेल ठरावं ह्या दृष्टीनं आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार राज्य शासनाने आम आम्हाला मिळ मिळवून दिला, त्याबद्दल मी रहिमतपूरवासियांच्या वतीनं व रहिमतपूर पंचक्रोशीच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार, मी बेदिल उत्तमराव माने, उपनगराध्यक्ष रहिमतपूर. वाचनालय हिंद वाचनालय रहिमतपूर विश्वस्त म्हणून काम करतो. मानद सेवा म्हणून मी काम करत असतो. दी या वाचनालयाला हे आशाताई देशपांडे यांनी सुरू केलेल्या वाचनालयाची आज प्रगती प्रग चांगली प्रगती होत आहे. यापूर्वी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेले वाचनालय आज चांगल्या लोकांच्या हाती जा गेल्यामुळे आणि चांगली विचारसरणी असलेले लोक संचालक आणि ट्रस्टी असल्यामुळे चांगले व्ह्यू लक पुढे ठेवून आज वाचनालयाची प्रगती करण्यासाठी सगळ्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. आज हिंद वाचनालयाला हिंद वाचनालयामध्ये दिल्ली, मुंबई को लांब लांबच्या सिटीमध्ये अभ्यास करणारे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या जास्त खर्च येत असल्यामुळे आणि रहिमतपूरमध्ये आता सुरू केल्यामुळे ए सी हॉलपासून त्याची विद्यार्थ्यांना सोय उपलब्ध करून दिलेली आहे. इंटरनेट, वायफाय सेवा ह्या विद्यार्थ्यांना सोयी दिलेल्या आहेत आणि कमी खर्चात उपलब्ध जा जागा उपलब्ध करून दिली जाते. विद्यार्थ्यांचा आर्थिक आर्थिक प कमी खर्चात होत आहे. त्यामुळे आज विद्यार्थी संख्या भरपूर वाढत आहे. ओघ पण चांगला आहे. आज त्या सर्व आम्ही केलेल्या कष्टाचं फळ म्हणून आज महाराष्ट्र शासनानं आम्हाला महा महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट ग्रंथालय म्हणून चांग पुरस्कार दिलेला आहे. त्यासाठी एक लाख रुपयेचं बक्षीस, प्रशस्तीपत्र असा त्याचं बक्षिसाचा स्वरूप आहे. आज त्या कार्यक्रम त्या बक्षीस समारंभ वीस तारखेला आयोजित केलेला आहे मुंबई या ठिकाणी. त्यासाठी आम्ही सर्व स विश्वस्त आणि कार्यकारिणी यांच्यातले स प्रमुख नेते मंडळी हेच कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी रहिमतपूरकरांनी भरपूर साथ दिली, देणगीदारांनी, वाचकांनी, सगळ्यांनी आम्हाला भरपूर उदंड प्रतिसाद दिला. त्यामुळे हे आम्ही यश संपादन करू शकलो. याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभारी आहोत.
नमस्कार. मी ग्रंथपाल संजय जंगम, हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय, रहिमतपूर. इतर अवर्ग दर्जा. ग्रंथालयाची स्थापना तेरा जानेवारी एकोणीसशे बावन्न साली झाली. <clears throat> शासनाची मान्यता सन तेरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्न साली मिळाली. ड, क, ब आणि अ. आता आज अखेर ग्रंथालय अ वर्गामध्ये आहे. ग्रंथसंख्या चाळीस हजार आहे. मासिक पंच पंच्याऐंशी मासिकं आहेत. नियतकालिक वर वर्तमानपत्र तीस तीस वर्तमानपत्र आहेत आणि सा सहा परि पाक्षिकं आहेत आणि ग्रंथसंख्या चाळीस हजार आहे. त्याच्यामध्ये लहानांपासून वृद्धांपर्यंत जे प्रशिक्षित होणार आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा, U P S C, M P S C, J E E, NEET आणि इतर स्पर्धा परीक्षेची माय मासिकं किंवा वर्तमानपत्रं आणि पुस्तकं ॲवेलेबल आहेत. डॉक्टर, इंजिनियर आणि परिचारिका यांचा या यांचा लाभ घेतात.
नमस्कार, मी उमा सावंत, सहाय्यक ग्रंथपाल, हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय. नुकताच ग्रंथालयाला महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा शह शहरी क्षेत्रातील अ वर्ग दर्जाचा सर्वोच्च पुरस्कार आणि सन्मान मिळाला आहे. ग्रंथालयामध्ये विविध तऱ्हेचे बावीस विभाग आहेत. याच्यामध्ये विविध जुन्या नव्या सर्व साहित्याचा साठा दुर्मिळ पुस्तकांसहित केलेला आहे. त्या पद्धतीने ग्रंथालयात अब एम पी एस सी स्पर्धा परीक्षा ची अभ्यासिकाची सोय केलेली आहे.
नमस्कार, मी गौरव रवींद्र माने. नुकतीच माझी महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा विभागामध्ये पुरवठा निरीक्षक या पदावर नियुक्ती झालेली आहे. गेली अडीच वर्षे मी हिंदनगर वाचनालयाचा अभ्यासिकेतील एक विद्यार्थी आहे. आम्हाला या वाचनालयाचा खूप फायदा झाला, कारण सातारा किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं म्हणजे दहा ते पंधरा हजार रुपये खर्च होतो आणि हा खर्च सामान्य घरच्या मुलांना परवडत नाही. परंतु रहिमतपूरसारख्या ठिकाणी अभ्यासिकेची एक सोय उपलब्ध झाल्यामुळे आम्हाला हे हा खर्च नक्कीच आमचा वाचला. त्याचसोबतच आम्हाला वाचनालयामध्ये पुस्तकांची सोयसुद्धा उपलब्ध करून दिली गेली. आम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी जी पुस्तकं आम्हाला लागायची ती पुस्तकं आम्ही वाचनालयामध्ये कळवल्यानंतर काही दिवसांमध्येच आम्हाला ती उपलब्ध करून दिली जायची. त्यामुळे या वाचनालयाचा रहिमतपूर तसेच आजूबाजूच्या गावांमधल्या विद्यार्थ्यांना खूप फायदा होत आहे.
नमस्कार, मी आकाश संजय शितोळे, हिंदनगर वाचनालय ग्रंथालयाच्या स्पर्धा परीक्षा अभ्यासिकाच्या पायलट बॅचचा विद्यार्थी. सर्वप्रथम आपल्या वाचनालयाला राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार मिळाला त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. यात सर्वांचाच वाटा मोलाचा होता. आणि माझा वाचनालयाशी संबंध कसा आला त्याबद्दल सांगतो. कोरोना संपल्यानंतर पुण्याला जाऊन अभ्यास करायच्या आम्ही तयारीत होतो, पण गौरव माने माझ्या मित्राच्या सांगण्यावरून मी गावात थांबलो आणि माझ्या अभ्यासाला एक वेगळेच वळण मिळाले. हे वाचनालय बघून मी भारावून गेलो. सर्व गुण म्हणजे स्पर्धा परीक्षेसाठी सर्व संपत्ती, सर्व सुखसुविधा संपूर्ण असे वाचनालय मला इथे भेटले. म्हणजे बसण्यासाठी डेस्क असो, वाचण्यासाठी पुस्तके असो, वेगवेगळे वर्तमानपत्र असो आणि मिळालेला आम्हाला मार्गदर्शन वर्ग असो, हे सर्व सोयीस्कर होते. आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी या पूरक गोष्टी आपल्याला गावातच मिळाल्या आणि पुणे मुंबई या ठिकाणी न जाता आपल्याला गावातच सर्व गोष्टी मिळाल्या, याचा मला खूप आनंद होतो. सध्या मी यशस्वी नसलो तरी एक परीक्षू म्हणजे प्र ॲस्पिरंट म्हणून इथं अभ्यास करत आहे आणि इथं अभ्यास करून आतापर्यंत खूप चांगला निकाल दिलेला आहे आणि अजून पण वाचनालय वाचनालय खूप आपले अधिकारी घडवेल. आणि इथल्या विश्वस्तांचं असं म्हणणं आहे की आपलं गाव रहिमतपूर हे गाव अधिकाऱ्यांचे गाव व्हावे आणि अशा परीने सर्व विद्यार्थी प्रयत्न करत आहे प्रयत्न करत आहेत. आता सध्या रहिमतपूरचे नाव महाराष्ट्रात गाजले आहे, लवकरच ते देशात सुद्धा गाजेल असे मी म्हणजे माझे मत आहे. आणि दरवेळी दर म्हणजे प्रत्येक ठिकाणी मदत करणारे स्टाफ, साई ग्रंथपाल उमा मॅडम असतील, ग्रंथपाल संजय जंगम असतील आणि बाकीचे सर्व विश्वस्त यांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी लाभतं, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.